नमस्कार प्रेक्षकांनो, indrayani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की चांगदेव महाराजांना ती पूरग्रस्तांमधील एक बाई विचारते, कुठे आहे तुमचा विठ्ठल? आणि मग ती विठ्या विठ्या करत मंदिरात येते. सगळ्यांना धक्काच बसतो. ती गाभाऱ्यात पळत पळत जाते आणि विठुरायाच्या समोर उभी राहते. म्हणते, तू नेलंस ना माझ्या लेकराला, हां सगळ्यांचं बरोबर करतोस ना रे तू, अन माझं वाटोळं केलं माझं, मला लेकरू दे, मला माझं लेकरू दे, माझी गोदा मला परत दे. तुला माहीत नाही आहे रे, तुला माहिती आहे ना रे की मला माझं लेकरू हवं आहे ते, तू देव आहेस ना, माझी मला गोदा परत दे, असं ती रडत रडत म्हणत असते. ती म्हणते, अरे तुझ्यासाठी किती उपास तापास केले मी, ह्या दिवसासाठी का रे? अरे माझं घर वावर समदं नेलं, ठेव तुझ्याकडं ठेव, पण मला माझी गोदा दे. ती परत ती पदर पसरते आणि रडते. सगळ्यांना खूप वाईट वाटतं. इंदू त्या बाईच्या जवळ जाते. व्यंकू महाराज तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ती बाईजवळ जाते इंदू. आणि इंदू तिला म्हणते, बरं केलं काकी तुम्ही याला बोललात ते, मी पण याच्यावर अशीच चिडते, त्याला बोल बोल बोलते, रागावते, कट्टी करते डायरेक्ट, आणि खूप तुम्ही त्रास करून घेऊ नका, आपण आपल्या माणसालाच बोलतो ना. काकी एक सांगू का, तुम्ही ह्याच्यावर चिडा, रागवा, भांडा, पण ह्याच्यावर विश्वास ठेवा. माऊली आहे हो आपली, त्याच्यावर आपली जबाबदारी आहे, आपली काळजी घेण्याची त्याच्यावर जबाबदारी आहे आणि आपला धर्म आहे की त्याच्यावर श्रद्धा ठेवण्याचा. व्यंकू महाराज तिच्याकडं कौतुकानं बघत असतात. ते म्हणतात, रामकृष्ण हरी. चांगदेव महाराजांनाही खूपच तिचं कौतुक वाटत असतं. मग इंदू एक अभंग म्हणते. चांगदेव महाराज तल्लीन होऊन सगळे ऐकत असतात. इंदू म्हणते, बंधू, सखा, बाप हा सगळा हाच आहे ना, हीच आपली माऊली आहे, आई आहे. आपण पडलो तर आपण आईलाच सांगतो ना, बघ माझी आई तर, आणि ती थांबते आणि म्हणते, माझी आई तर विठुरायाच आहे, आपल्या जगाची आई विठुराया आहे. विठुराया या आईचं लेकरू हरवलंय म्हणून ही टाहू पडतीये, तुला ऐकू येत नाही का रे? तू तर या जगाची आई आहेस ना, तुला त्रास होत नसेल ना? व्हायलाच पाहिजे. लोक म्हणतात ना, देव परीक्षा बघतो, परीक्षा बघतो, पण विठुराया आज खरी तुझी परीक्षा आहे. तू कसं वाचवणार आम्हाला एवढ्या मोठ्या संकटातून, सांग ना कसं वाचवणार? भक्तीची ही एक हाक आपल्या भवसागरातून तारते म्हणतात ना, या माऊलीचा टाहू तुला ऐकू येत नाही का रे, बोल ना. आणि ती रडत असते. आणि मग इंदू अभंग म्हणते, धाव घाली माझे आई आता पाहिलेसे काही. सगळे टाळ्या वाजवत तिला साथ देत असतात. चांगदेव महाराजसुद्धा तल्लीन होऊन टाळ्या वाजवत असतात. मोठ्या बाई आणि विंजे बाहेर येतात मंदिरात काय गोंधळ सुरू आहे बघण्यासाठी. त्यांना हे सगळं बघून धक्काच बसतो.
तेवढ्यातच गावातील एक माणूस त्या बाईच्या मुलीला घेऊन येतो. त्या मुलीला खाली सोडतो आणि ती लगेच आई म्हणते आणि पळतच तिच्याकडे जाते. त्या बाईला खूप आनंद होतो. ती तिला उचलून घेते. सगळे खूप खुश होतात, आनंदित होतात. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. इंदूचा अभंग संपतो. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. सगळे पुन्हा बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठलाचा गजर करतात. त्यानंतर पांडुरंग पांडुरंगचा गजर सुरू होतो. इंदू अगदी तल्लीन होऊन ते म्हणत असते. चांगदेव महाराज मंदिरात येतात. इंदूच्या जवळ जातात आणि तिच्या पाया पडतात. इंदूला धक्काच बसतो. इंदू त्यांना म्हणते, अहो महाराज, तुम्ही काय करताय? चांगदेव महाराज रडत म्हणतात की जसे चांगदेव महाराज मुक्ताईच्या समोर नतमस्तक झाले तसा हा चांगदेव इंद्रायणीच्या समोर नतमस्तक झाला आणि ते हात जोडतात. मग इंदू पण खाली बसते आणि त्यांना नमस्कार करते. चांगदेव महाराजांना सगळ्यांना खूपच भारी वाटत असतं. इकडे आनंदी आणि विंध्यचं तोंड पडलेलं असतं. चांगदेव महाराज व्यंकू महाराजांच्या घरी आलेले असतात. म्हणतात, महाराज, घनघोर चूक झाली आहे माझ्या हातून. दुसऱ्याची स्वच्छता करण्याच्या नादात स्वतःच्या मनातील जळमटं काढलीच नाहीत मी. आमचा विठ्ठल मला कधीच माफ करणार नाही. ज्याला आम्ही कोळसा समजत होतो तो हिरा निघाला. आनंदी हे सगळं ऐकत असते. चांगदेव महाराज म्हणतात, माझं दुर्भाग्य, मला तो हिरा ओळखताच आला नाही महाराज. व्यंकू महाराज, आम्ही नको नको ते बोललो तुम्हाला. तुम्हाला लोभी म्हणालो, स्वार्थी म्हणालो. तुम्ही खूप मोठे आहात, धन्य आहेत. तुमच्या पदरी जे इंदू नावाचं रत्न आहे ना, त्याला तुमच्या रूपानं योग्य ते सौंदर्य लाभलेलं आहे. व्यंकू महाराज म्हणतात, महाराज अहो तुमची योग्यता खूप मोठी आहे आणि आमच्या इंदूविषयीचे सगळे गैरसमज दूर झालेत, यामुळेच मी भरून पावलो. आनंदी रागातच तिथून निघून जाते. इकडे मंदिरात सगळी मुलं खेळत असतात. दत्तोबा तिथल्या आजींना चहा देत असतात. त्या आजींचं लक्षच नसतं. त्या मुलांना खेळण्यात बघत असतात आणि त्या इतक्या व्यस्त असतात की त्यांचं लक्षच जात नाही. दत्तोबा परत त्यांना म्हणतात आणि चहा देतात. इंदू त्यांच्यासोबत खेळत असते मुलांसोबत तिथल्या. आणि नंतर इंदू आत्तोबांकडे येते आणि म्हणते, चहा संपला का आत्तोबा? आत्तोबा म्हणतात, नाही. इंदू म्हणते, चहा संपला की शकुंतला काकीला सांगा. मग ती परत खेळायला जाते. त्या आजी तिला बोलावून घेतात आणि म्हणतात, ए इकडे ये बाई, गुणाची ग माझी, किती छान पोरगी आहेस ग तू, त्या किती छान पोरांना सांभाळलंस ग तू, कुणाची पोर आहेस तू, आई बाबा कोण आहेत तुझे? इंदू म्हणते, अहो कुणाची म्हणजे काय, ह्यांचीच आहे. ती दत्तोबांकडे बोट दाखवून म्हणते, हेच माझे बाबा आहेत. आजी म्हणतात, हे बाबा आहेत तुझे, तुमची पोरगी आहे. माऊली, तुम्ही खूप ची पोरगी खूप गुणी आहे हो, तुमच्या पुढचं तुमच्या पोरीचं कौतुक करते आणि तुम्हालाच विचारते ही पोरगी कोणाची म्हणून. तेवढ्यातच एक मुलगी खाली पडते आणि तिच्या इंदू लगेच तिच्या जवळ जाते. म्हणते, थांबा थांबा, मी तिला उचलते आणि म्हणते, अरे इंजिन पडलं, चला चला परत खेळू. आदू म्हणतो, ए नको, आम्हाला बोर होतंय. कोणीतरी म्हणतं, मामाचं पत्र खेळायचं का? सगळे हो म्हणतात.
इंदू म्हणते, हां, एक मोठा गोल करून खाली बसा. आणि मग ती उभा राहून एक मुलगी म्हणते, मामाचं पत्र म्हणजे काय? इंदू म्हणते, अरे मी सांगते ना. मग ती खेळून दाखवते. त्या आजी तिच्याकडे बघून म्हणतात, किती गोड पोरगी आहे, गुणाची आहे, सदाफुली आहे. काल सगळे दुःखात होते, आज ते सगळं दुःख विसरून खेळायला लागलेत. मग इकडे दत्तोबा इंदूच्या डोक्यावर हात ठेवतात आणि बाहेर जाऊन उभं राहतात. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं. इंदूचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर.